रॉयल म्युझिकल ऑर्केस्ट्रा, संगीताचं शाही रूप, आवाजाची नवी ओळख. धुळे शहरातील सांगीतिक क्षेत्रात दरवर्षी नवनवीन ग्रुप्स येत असतात, पण एक नाव जे सातत्याने आपली छाप सोडतं ते म्हणजे रॉयल म्युझिकल ऑर्केस्ट्रा, ज्याचे प्रोप्रायटर आणि मुख्य गायक आहेत बिसमिल्ला शाह सिंगर. संगीत वही आवाज नवी या टॅगलाईनसह त्यांनी पारंपरिक संगीताला नवा साज चढवला आहे. लाईव्ह आणि ट्रॅक तसेच कराओके शो या दोन्ही माध्यमांतून रॉयल म्युझिकल ऑर्केस्ट्राची सादरीकरणं प्रेक्षकांच्या मनात घर करून जातात. कार्यक्रमांची खास वैशिष्ट्ये: रिसेप्शन पार्टी, वाढदिवस समारंभ, गणेश उत्सव, विवाह सोहळे, गझल शो, मराठी गीते, देशभक्तीपर गीते. प्रत्येक कार्यक्रमात बिसमिल्ला शाह आणि त्यांची टीम फक्त गाणं सादर करत नाही, तर एक अनुभव निर्माण करते, असं अनुभव रसिकांनी व्यक्त केलं. पारंपरिक सुरांना आधुनिक आवाजात सादर करत त्यांनी एक वेगळीच शैली निर्माण केली आहे. आज रॉयल म्युझिकल ऑर्केस्ट्रा हा एक असा ग्रुप बनला आहे, ज्यांच्याशिवाय कोणताही सांस्कृतिक किंवा खासगी सोहळा पूर्ण होतोच नाही. धुळे जिल्ह्यासह परिसरातील गावांमध्ये यांची मागणी झपाट्याने वाढत आहे. बिसमिल्ला शाह सिंगर यांचा आवाज, त्यांच्या सादरीकरणातील आत्मीयता आणि रसिकांशी असलेला भावनिक संवाद हेच त्यांच्या यशाचं गमक ठरतं. रॉयल म्युझिकल ऑर्केस्ट्रा कलाकार सिंगर बिस्मिल्ला शाह, हारून शाह, इटकासी गुरु, जिबा शेख, इम्रान खान, निहाल भाई, मसूद अन्सारी, लतीफ ठेकेदार, आरिफ मुजावर, युसुफ पठाण.